चला तर मंडळी, आज आपण पितृपक्षात केली जाणारी अगदी सोप्या पद्धतीने thapivadi कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम काय करायचं, एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर बेसन पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण याच्यावर आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेले, त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी लागणार आहे. जास्त पण टाकू नका आणि कमी पण टाकू नका. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला गाठी मोडीत मोडीत एकसारखं चांगलं यामधल्या संपूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहेत बघा. तर इथे मी संपूर्ण 1.5 वाटी पाणी टाकलं आणि यामधल्या संपूर्ण गाठी मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि एक आपण थापीवडीचं वाटण तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालायचा आणि 5-6 हिरवी मिरची घालायची, 5-6 लसूण पाकळ्या घालायच्या आणि थोडीशी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. सर्व साहित्य टाकून झालं की मिक्सरचं भांडं लावायचं आणि बिना पाण्याचं मिक्सरला बारीक असं याचं वाटण करून घ्यायचे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी किती बारीक केलेलं आहे बघा. चमचा मी इथे वाटण घेतलेलं आहे, अगदी बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर आपलं वाटण पण तयार आहे. आता आपण बेसन करून घेऊया. तर काय करायचं, तर गॅसवर कढई ठेवायची, कढई थोडीशी जाड बुडाची ठेवायची. यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल इथे मी 1 पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच यामध्ये हिंग घालायचं आणि लगेच यामध्ये केलेलं वाटण टाकायचे. तर इथे मी संपूर्ण केलेलं वाटण तेलामध्ये टाकलेलं आहे. 2 मिनिटं आपल्याला चांगलं वाटण परतून घ्यायचं आहे. ही thapivadi करायला खूप सोपी आहे, या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. तर आपलं वाटण चांगलं परतलेलं आहे. लगेच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची. हळद पावडर घातली की चांगली एकदा परतून घ्यायची या वाटणामध्ये. आता लगेच यामध्ये आपल्याला घालायचे केलेलं बेसन पीठ आणि पाण्याचं मिश्रण. तर इथे थोडं थोडं टाकायचं आणि एकसारखं चांगलं याला मिक्स करीत राहायचं, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाहीत. तर इथे मी संपूर्ण बेसन पीठ आणि पाण्याचं मिश्रण टाकलेलं आहे बघा. पुन्हा सगळ्या यामधल्या संपूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाहीत. मिक्स करून झालं की लगेच यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे. तर इथे मी चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे बघा. मीठ घातलं की पुन्हा एकसारखं चांगलं मिक्स करायचं आहे. जोपर्यंत हे घट्टसर होत नाही तोपर्यंत एकसारखं मिक्स करायचं आणि यामधल्या गाठी मोडीत राहायच्या बघा. एकसारखं मिक्स केलं ना गाठी पण होणार नाहीत आणि आपली thapivadi अगदी मस्त होते. चांगलं घट्टसर होईपर्यंत परतलं की काय करायचं आता बघा, मस्त असं आपलं हे घट्टसर झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि 4-5 मिनिटं आपल्याला पिठलं शिजून घ्यायचं, म्हणजे आपली thapivadi मोडणार नाही. तर अगदी मस्त असं आपलं हे बेसन शिजलेलं आहे बघा. तुम्हाला मी हातावर पण घेऊन दाखवते. मस्त आपलं बेसन पीठ शिजलं ना तर thapivadi मोडत नाही, अगदी मस्त होते. तर आपलं हे पिठलं तयार आहे. आता काय करायचं, या एक प्लेट घ्यायची. तर इथे मी प्लेट घेतलेली आहे. गरम असतानाच आपल्याला यावर पिठलं थापून घ्यायचं आहे बघा. तर इथे मी प्लेटमध्ये पिठलं टाकून दिलेलं आहे. गरम असतानाच चांगलं हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि या प्लेटमध्ये वडी थापून घ्यायची. जास्त पातळ नसते वडी, थोडीशी जाडसरच ही thapivadi असते. मस्त असं हे थापून घेतलेलं आहे बघा पिठलं. आता यावर आपल्याला किसलेलं सुकं खोबरं घालायचं, म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि चवीला पण खूप मस्त लागतं. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे 5-10 मिनिटं आपल्याला वडी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. 5-10 मिनिटानंतर आपल्याला चाकून हव्या त्या आकारात वड्या पाडून घ्यायच्या.
इथं आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत. अलगद अशा आपल्या चाकून एक वडी काढून घ्यायची आहे. तर किती मस्त आपली अशी thapivadi झालेली आहे बघा. कत्तई अशा यामध्ये गाठी झालेल्या नाहीत आणि अगदी मस्त अशा आपल्या ह्या थापी वड्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण या पितृपक्षाला या पद्धतीने नक्की करून बघा, खूप मस्त होतात. video आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.